नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनी मागील काही महिन्यांपासून अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी घेऊन येत आहे. स्टार प्रवाहाने आता दोनच दिवसांपूर्वी समृद्धी केळकर आणि अभिषेक राहळकर यांची प्रमुख भूमिका असलेली हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेची घोषणा केली आणि त्यानंतर आता स्टार प्रवाहवर आणखीन एक नवा शो प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. स्टार प्रवाहाने नुकताच या शोचा एक टीजर लॉन्च केला आहे. या शोचं नाव माऊली महाराष्ट्राची असे आहे. 23 जूनपासून दररोज संध्याकाळी 6 वाजता हा शो स्टार प्रवाहवर प्रदर्शित होणार आहे. या शोमध्ये आपल्याला आदेश बांदेकर हे सूत्रसंचालन करताना दिसणार आहेत. हा शो आषाढी एकादशी निमित्ताने सादर केला जाणार असून त्यामध्ये पंढरीची वारी, वारकऱ्यांचे जीवन आणि आध्यात्मिक संस्कृतीचे दर्शन घडणार आहे. त्यामुळे हा शो खरंच खूपच इंटरेस्टिंग आणि वारकरी संस्कृतीचा दर्शन घडवणारा असणार आहे. तर हा शो पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.